हे माझी लाडाची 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 पोर, हे माझी गुणाची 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 पोर. हे लाडाची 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 पोर, हे माझी गुणाची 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 पोर. आई दिसाय देखणी लय ती छान, साडी घालते वाढवते मान आणि मानाचा मान, मानाचा मान. मुलींचा करतो मी सन्मान, पण माझी वाली लय भारी आहे. आमच्या दोघांची चांगली यारी आहे. माझ्या पाठी लागतं किती पोरी, पण मी फक्त तुझ्या पाठी आहे, पाठी आहे, पाठी आहे. हे ए माझी लाडाची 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 पोर, ए माझी गुणाची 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 पोर. ए लाडाची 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 पोर, ए माझी गुणाची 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 पोर. ए घालून आले, घालून आले, घालून आले नऊवारी, पण माझी वाली, माझी वाली, माझी वाली लय भारी. स्वतःची ब्युटी स्वतः करते, साडी घालून मानाने जगते. ब्युटीफुल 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 साडी घालते घालते घालते. हे ए माझी लाडाची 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 पोर, ए माझी गुणाची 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 पोर. ए लाडाची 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 पोर, ए माझी गुणाची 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 पोर. कपडे घालते लय ती भारी, घेऊन देईल मी तुला नऊवारी साडी. घाल तू नऊवारी साडी आणि लय म्हणजे लय म्हणजे लयच भारी. तू घालते लय चांगली साडी म्हणजे लय भारी. काय माझी लाडाची पोर, माझी तू आहे दिलाची चोर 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 चोर. हे ए माझी दिलाची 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 चोर, ए माझी दिलाची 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 चोर. ए लाडाची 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 पोर, ए माझी गुणाची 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 पोर. ए माझी लाडाची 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 पोर, ए माझी गुणाची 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 पोर. ए लाडाची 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 पोर, ए माझी गुणाची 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 पोर.